रामकृष्ण हरी महाराष्ट्र. नमस्कार, मी तारा जाधव, ज्योतिषतज्ञ, अंकतज्ञ, वास्तुतज्ञ. रोजच येणारे प्रश्न आहे की नारायण नागबलीला घरातील चार भाऊ असतील तर सगळे हवे का? आणि मग ते चार भावातले तीन तयार होत नाही म्हणून आम्हाला पितृदेशाच्या येणाऱ्या अडचणी आम्ही सोडवू शकत नाही. प्रश्न खूप उत्तम आहे. हे ना दोन हजारच्या दोन हजार सालाच्या मागे म्हणजे एकविसावं शतक जसं सुरू झालं आहे, कलियुगाप्रमाणे माणसांनी बदलायला हवं. मग तुमचं दोन हजार एकोणावीस दोन हजार अठ्ठ्याण्णव जसं जसं मागचा काळ होता त्यावेळेस कुटुंब पद्धतीने एकत्र नारायण नागबली करावी हे इथपर्यंत मी समजू शकत होते. कारण कुटुंब पद्धती एकत्र राहायच्या, भाऊबंदकीचे वाद नव्हते, लोक कामासाठी फार स्थलांतरित बाहेर होत नव्हते. आणि आता विचारसरणी आणि धावपळीचं जीवन आणि नोकरीसाठी जे लोक बाहेर आले, नवरा बायको दोघंही जॉब करतात आणि शेतकऱ्यांची वेगळी पद्धत झाली, नोकरीवाल्यांची पद्धत एक वेगळी झाली. आणि दुसरी गोष्ट, ही शांती एकत्र का नाही करतायत, तर हे पितृऋण आहे, हे भाग्यात असल्याशिवाय फेडता येत नाही. किंवा नारायण नागबली हा विधी तुमच्या दहा दहा बारा बारा पिढ्या विरकून जातात तरी नारायण नागबली हा विधी होत नाही, कारण तो भाग्याशिवाय होत नाही, हे पण लक्षात ठेवा. दान धर्म कर्म पुण्य जर ज्याच्या हातून झालेलं असेल तर तोच विधी, नारायण नागबली हा विधी त्यांच्याच हातून घडतो. म्हणजे निदान दहा टक्के पंचवीस टक्के जरी पुण्य तुमच्या पदरात असेल तरच मग तुम्हाला तो विधी बनतो. म्हणून मग सगळ्यांचंच येणं होईल असं पण नाही आहे. त्याच्यात माणूस म्हणून एक संकल्पना काय, संकल्पना म्हटल्यापेक्षा एक सवय काय झालेली आहे, मुद्दाम हट्ट करायचा, तुला अडचण आहे तर तू जा, मग आम्ही नाही येणार. मग यांच्या डोक्यात एक परंपरेनुसार एक बसलेली एक ज्याला म्हणतो एक विचारधारा काय झालेली आहे की सगळ्यांनी बसूनच नारायण नागबली करायची आहे. तर असं सगळं डोक्यातून काढा आणि नारायण नागबलीला सगळे लागत नाही. एकवीसाव्या म्हणजे दोन हजार एक नंतर एक कलियुगाचं चरण सुरू झालं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला जर अडचण असेल तर तुम्ही स्वतः या आणि नारायण नागबली नवरा बायकोने करा. बरं, प्रत्येक वेळेस बायकोच पाहिजे असं काही नाही, फार अडचण असेल घरी एकटा नवरा पण करू शकतो. पूर्णपणे व्हिडिओ व्यवस्थित ऐका, डिटेल माहिती मी दिलेली आहे. बरं, मग अजून एक गोष्ट, जर बरेच जण म्हणतात की बाप जिवंत मी नारायण नागबली करू शकतो का? शंभर टक्के तुम्ही करू शकता. बाप जर आजारी असेल, काही कारणास्तव त्यांचा आधार सुधरत नसेल, तुमच्या पत्रिकेमध्ये म्हणजे चालू पत्रिकेमध्ये म्हणजे जन्माला आले आलेल्या पत्रिकेमध्ये चंद्राला ग्रहण किंवा रवीला ग्रहण असेल तर नक्कीच तुम्हाला जन्मोजन्मीचा स्त्री पितृदोष चंद्राला ग्रहण असेल तर आणि रवीला ग्रहण असेल तर खूप साऱ्या पिढ्यांपासून पुरुष पितृदोष आहे. आणि याच्यात जर सापडत नसेल आणि अचानक जर त्रास होत असेल तर आपण चलित गणित नावाचा एक जी कुंडली ती चेक केली जाते. तुम्ही ज्या वेळेला आला त्यावेळेस ते गणित टाकलं जातं, तो प्रश्न टाकला जातो आणि तिथं परत जर दोष येत असेल, शनिचंद्र येत असेल, शनी रवी येत असेल, चंद्र रवी येत असेल, सॉरी चंद्र राहू येत असेल, चंद्र केतू येत असेल, रवी केतू येत असेल, रवी राहू येत असेल, तर शंभर टक्के तुम्हाला पितृदोषाचा त्रास आहे आणि मग तुम्हाला तो काढायला लावला जाऊ शकतो. हां, मग आता वडील जिवंत असताना तुम्ही करू शकता, पण तुम्हाला फक्त डोक्यावरचे केस नाही काढायचे. हां, वडील जर वारलेले असेल तर तुम्ही नक्की टक्कल करू शकता. हां, वडील नाही वारलेले तर तुम्हाला नारायण नागबली करताना टक्कल नाही करायचं. हां, इतर वेळेस तुम्ही सुतक असल्यावर करू शकता. इथपर्यंत हा व्हिडिओ क्लिअर झाला, तुमच्या लक्षात आलं? बरं, मग आता नारायण नागबली करताना काही विशिष्ट मूर्त आहे, त्या विशिष्ट मूर्तांनाच त्या विधी करता येतात. तुम्ही कधीही फोन करून आणि हट्टी होतात आणि तुम्ही सांगतात की आता आम्ही नाशिकमध्ये मुक्कामी आलेलो आहे आणि मग आता आमचं तुम्ही नारायण नागबली करून द्या. मी तुम्हाला परत सांगते, काही क्षयतिथी असतात, काही गुरुजी करतात, काही गुरुजी नाही करत. परत माझं म्हणणं तुम्हाला आहे की तुम्ही पाचशे लोकांमध्ये, शंभर लोकांमध्ये नारायण नागबली कशी करू शकता? तर तुम्ही थोडंसं टाईम काढून थोडं विशिष्ट गुरुजींकडे आणि कमी लोकांमध्ये. हां, नारायण नागबलीला एक दहा जोडपे असतील, पाच जोडपे असतील तर मी मान्य करते. पंधराही जोडपे ठीक आहे, पितृपक्षामध्ये वीस वीस जोडपे पण बसू शकता, पण त्याच्या पलीकडे नको हे व्हायला, असं माझं मत आहे. तर त्याच्यामुळं खूप कमी लोकांमध्ये त्रिपिंडी व्हावी. बरं तुम्ही नारायण सॉरी नारायण नागबली व्हावी. बरं तुम्ही नारायण नागबली करताना तू तिकडं जाऊ शकते का दोन मिनटं? दोन मिनटं बाहेर बस, वेटिंगला व्हिडिओ चालू आहे ना. सॉरी, थोडासा व्यत्यय आला, बाळमधीमध्ये येते. मी प्रोफेशनल स्त्री जरी असेल तरी एक आई पण आहे, गृहिणी पण आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळं असे व्यत्यय आले तर मान्य करून घ्या प्लीज. हां, तर नारायण नागबलीबरोबर तुम्ही त्रिपिंडी श्राद्ध नक्की करावं, पिशाची ओक हा विधी करावा आणि श्रापित दोष हा विधी पण त्याच्याबरोबरच करावा. खर्च थोडा वाढतो पण एकदाच करा, व्यवस्थित करा. आता बऱ्याचशा लोकांचं म्हणणं असतं की नारायण नागबली जीवनात येऊन एकदाच करायचा, असं नाही आहे. जीवनात येऊन एकदाच कधीच करायचा नसतो विधी, हा निदान पाच वर्षांनी सात वर्षांनी रिपीट करायचा असतो. बरं, मग आता याच्या मागची आख्यांकिका काय हे तुम्ही लक्षात घ्या की शरीर हे पितरांचं ऋण आहे, नशीब हे देवांचं ऋण आहे. नशीब हे देवाने दिलं ते पण तुमच्या पूर्वकर्मानुसार आहे. पण त्यांची म्हणजे माझ्याकडून काय काय गुन्हे झाले पोलीस स्टेशनला जसं रीतसर लिहिलं जातं, मग त्याला शिक्षा काय आणि त्याला माफी कशी? तो जर कैदी छान जर वागत असेल तर मग त्याच्या शिक्षेमध्ये ज्याला म्हणतो काही सूट दिली जाते आणि माफी दिली जाते, त्याला वेळेच्या आधी सोडलं जातं. म्हणजे तुमच्या मागच्या जन्मातले गुन्हे काय, तर परमेश्वर मग त्याचे कोणी सेवक असतील किंवा त्याचे पी ए असतील, जे असेल ते असेल. आपण एक सायन्सला धरून हे गणित समजवतो. ते एक लिस्ट बनवतात आणि त्या जन्मानुसार त्या कर्मानुसार त्याला शिक्षा काय, किंवा तुम्ही पुण्य केलेले असेल तर त्याच्या बदल्यात फळ काय, आणि तुम्ही मनुष्य जन्माला येऊन जर पितृधर्म आणि धर्मकार्य किंवा परमेश्वराला जर मानत असाल तर तुमच्या पापपुण्यामध्ये किंवा पापामध्ये बरीचशी घट होते किंवा तुमच्या गुन्ह्यांमध्ये बरीचशी घट होते आणि मग तुमच्या कर्मांना बरीचशी ज्याला आपण म्हणतो ना की माफी मिळते. त्याला आपण काय म्हणतो की भक्ती करणे आणि दुसरी गोष्ट पितृऋण फेडणे. आता परत आली पितृऋणाची गोष्ट. भक्ती केल्याने नशिबाचा दाहा कमी होतो. पण मग पितरांचं ऋण म्हणजे काय, तर सिंपल गोष्ट आहे, शरीर हे पितरांचं देणं आहे. मग कसं, तर माझे आजोबा जर नसते तर माझे माझे पंजोबा नसते तर माझे आजोबा नसते, माझे आजोबा नसते तर माझे वडील नसते, माझे वडील नसते तर मी नसते, किंवा माझी पणजी नसती तर आजी नसते, आजी नसती तर आई नसते, आणि आई नसती तर मी नसते. म्हणजे हे अनुवंशिक जेनेटिक तुमचं शरीर त्यांच्याकडून येत येत पुढं चाललं. हा व्यक्ती सत्तर वर्षाची झाल्यावर आपण तिला किंमत देत नाही किंवा आपण तेवढं गृहीत धरलं जात नाही, कारण याचा अर्थ असा आहे की त्यांचे शरीर डॅमेज झालेलं आहे. म्हणजे त्यांना जास्त धावता येत नाही, चालता येत नाही, काम करता येत नाही, ऐकायला कमी येतं, डोळ्यांनी कमी दिसतं आणि मेंदू थोडासा लहान मुलासारखा होतो, वीक होतो. म्हणून आपण त्यांची विचारधारणा त्यांना परफेक्ट सल्ला देत येत देता येत नाही कधी कधी. आणि त्यांची दिनचर्या बदलते, खूप लवकर उठणे, लवकर झोपणे वगैरे, जेवण वेळेत द्यावे लागतं. तर आपल्याला कॉमन माणसाला हे सगळं जमत नाही, म्हणून आपण त्यांचं थोडंसं जरा राग म्हणण्यापेक्षा थोडं दुर्लक्ष करतो. हा पण जिवंतपणे लागलेला पितृदोषाचे, हे तुम्ही लक्षात घ्या. मग नारायण नागबली निदान त्या जन्मोजन्मी जे शरीर आपल्याला मिळत चाललं, मी माझ्या मुलीला जन्म देणार आहे, माझी मुलगी आणखी एखाद्या मुलाला मुलीला जन्म देणार आहे, म्हणजे हे पितरांचं ऋण आहे. हे शरीरच ही पितरांची देण आहे, ही संपत्तीच पितरांची आहे. देवाने फक्त तुम्हाला जन्म घेण्याचा अधिकार दिला, पण कोणाच्या पोटी यायचं आणि कोणाचं शरीर निवडायचं हा तुमचा अधिकार आहे. मग तुम्ही ते शरीर जर निवडलं असेल तर त्या शरीराबद्दल तुमचं कर्तव्य आहे. म्हणजे थोडक्यात मला माझ्या आईने नऊ महिने गर्भात ठेवलेलं आहे, मग मला माझ्या आईकडून रक्त, मांस, पाणी जे काय असेल ते मिळालं. याच्यानंतर मी जन्माला आल्यानंतर तिने दूध पाजलं, त्याच्यानंतर मी त्याच्यानंतर मी काही गोष्टींचा जर मला हट्ट लागत असेल, काही गोष्टी मला शिक्षणाला लागलेल्या असतील, कपड्यांना खाण्याला पैसे लागलेले असतील, तर त्या गरजा माझ्या वडिलांनी माझ्या पुरवल्या. म्हणजे माझ्या आईवडिलांनी मला सगळं दिलं. आणि माझे आईवडील दिवंगत होत असतील किंवा मृत्यू पावत असतील तर मग ते पित्र म्हणून घोषित झाले असं होतं. मग माझं कर्तव्य नाही आहे का त्यांना मुक्ती देणं? मग आता तुम्ही जर म्हणाल की मेला म्हणजे संपला, असं होत नाही. मनुष्य जन्म सहज सुटत नाही. माझे पाच रुपये जरी हरवले तरी माझे पुढचे पंधरा मिनटं किंवा माझे दहा मिनटं माझा एक तास डिस्टॉप होतो. पाचशे जर हरवले तर माझे पाच दिवस मानसिकरित्या खराब होतात. पन्नास हजार हरवले तर माझे पाच वर्ष खराब होतात किंवा एक वर्ष खराब होतं. आणि पाच लाख जर हरवले तर मला हार्ट अटॅक यायचंच जर बाकी राहतो. तर जर माझा मनुष्य देह सुटत असेल तर मी या मोहमायेतून इतक्या लवकर सुटू शकते का? कारण मी इथं मागं खूप सगळं सोडून चाललेले असते. मी माझी मुलं सोडून गेलेली असते, माझी संपत्ती सोडून गेलेली असते, माझं घर सोडून गेलेले असते, माझे नातूपंतू सोडून गेलेले असतात. प्रत्येक वस्तूला मी प्रेमाने हात फिरवलेला असतो. माझे प्रत्येक कपडे मी सोडून गेलेले असते, मी दुनियादारी सोडून गेलेले असते. स्त्रीचं जर म्हणाल तर तिने अगदी केलेला साठा सामान, मसाला वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी ती सोडून गेलेली असते. आणि आत्मा जाताना किंवा जीव जाताना तुम्हाला कोणीही आधी संकेत देत नाही की तुम्हाला घ्यायला आलं जाणार आहे. मृत्यू हा अचानक आणि भयानक आहे. जन्म तरी एक सिद्ध आहे. नऊ महिने दिवस गेल्यानंतर एक आठ दिवसात किंवा पंधरा दिवसात डिलिव्हरी हे डिक्लेअर होणार आहे, पण मृत्यू हा डिक्लेअर नाही, हे लक्षात ठेवा. हे माहीत नाही किंवा थोडंसं क ते देवाने ठीक आहे जन्म तर ठरवलेलं आहे, पण जगातील कुठलाच डॉक्टर, ज्योतिषी आणि कुठलाच तज्ज्ञ आजपर्यंत तुमचा मृत्यू परफेक्ट सांगू नाही शकला की ह्या सेकंदाला आहे. म्हणजे अचानक मिळालेला धक्का आहे. आणि अचानक मिळालेला धक्का एक तर सरप्राईज असतो, नाही तर शॉक असतो. आणि मृत्यू हा शॉक आहे. मग ह्या सगळ्यातून पटकन माणूस मुक्त होत नाही. मग गरुड पुराणात ह्या सगळ्यांचा खूप सुंदर अर्थ दिलेला आहे आणि तो जरुरी एकदा तुम्ही गरुड पुराण वाचा. मग माझा आत्मा इथून नाही जाऊ शकत पटकन, इथंच घोटाळे. बरं, मग लोकं सांगतात की हा आत्मा इकडे तिकडे जन्माला गेला. माझा जीव जर इथं जर जात असेल, माझ्या मुलीवर, माझ्या नवऱ्यावर, माझ्या घरावर जर माझं खूप प्रेम असेल, तर माझा आत्मा यू पी बिहारला, पंजाबला कसा जन्माला जाईल किंवा शेजारच्या घरात कसा जन्माला जाईल सांगा. माझा आत्मा माझ्याच घरामध्ये माझ्याच मुलांच्या पोटी येईल. मग माझे जर माझी मुलगी जर दोन मुलं किंवा एकच मुलगा जन्माला घालत असेल आणि माझा नंबरच तिच्या पोटी यायला लागला नसेल तर मग मी कुठं जाईल? तर मग मी तिच्याच दारामध्ये कुत्रं, मांजर, पाल, झुरळ, सरड्या अशी होऊन मी जन्माला येणार. मग माझी मुलगी ह्या जन्मामध्ये माझ्यावर खूप प्रेम करणार आहे का? तर नाही करणार आहे. पण माझ्या डोक्यात एक असणार आहे, फक्त मला वाचा नसणार आहे किंवा तेवढी सदसद विवेकबुद्धी नसणार आहे. पण माझं मोबाईल हरवलेला आहे, पण सिम त्याचे, म्हणजे माझं शरीर गेलेलं आहे, पण विचार मात्र थोडे जागृत आहे की मी ह्या या जन्मात खूप काही, ह्या घराला मी खूप काही दिलेलं आहे कधीतरी, अशी ती एक थोडासा संकेत डोक्यात असतो. आणि मग आपल्याच संततीचा आपल्याला राग येतो. म्हणजे मग ती कुत्र्या मांजराच्या जन्मात जरी असेल तर आपल्याकडून त्या मुलांना दोष दिला जातो आणि मग तिथं पण दोष लागतो. म्हणजे गाय जरी मेली तरी ती आपलं काहीतरी ऋणाच्या आपल्या दारात आलेली आहे. बरं, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय असते की ठीक आहे चला की बा एक मिनटं, हा व्यत्यय येतो आहे थोडा. आता तू जा, मध्ये मध्ये वेस्ट करू नको, दरवाजा बाहेरून लावून घे.
हो हो हो.
हो, ते लाव दरवाजा. हा, कृपया मी व्हिडिओ एडिट करत नाही आहे, मला एडिट जमत नाही किंवा मला ते आवडत नाही, त्याच्यापेक्षा जशी आहे तशी रियालिटी. तर मग ब जी गाय दारामधली, हिने आपल्याला वीस वर्ष खूप काही दिलेलं आहे, शेण दिलेलं आहे तिने, गाय दिलेला आहे, गोरा दिलेला आहे, तिने दूध दिलेलं आहे आपल्याला, आपल्या शेतीसाठी खूप सारं खत पाणी दिलेलं आहे, म्हणजे तिचे उपकार आपल्यावर आहेचे. मग तिचं मरताना जीव नाही अटकणार का? तिलाही मृत्यू अकस्मातच आलेला आहे. तर हा एकूण सगळ्या प्राण्यांना लागू होतो. म्हणजे माझ्या घराच्या आसपास किंवा जर मी कुत्रा माझ्या घराचे राखण करत असेल, मांजर माझ्या घरातले उंदीर खात असेल, गाय बैल माझ्या शेतीची मशागत करत असेल, गाईचं दूध माझे लेकरं पित असतील, तिचं शेणखत माझ्या बैलाचं शेणखत माझ्या शेतीला कामात येत असेल, तर ह्या सगळ्यांची ऋण माझ्यावर आहे. ह्या सगळ्यांना मी मुक्ती देऊ शकते. मग मुक्तीच्या वेळेस आपण यांना यांचं नावच घेतोय असं नाही आहे. मुक्तीच्या वेळेस आपण सरळ सांगतो की माझ्या हातून जी जी किडामुंगी जरी चिरडली गेली असेल कळत न कळत, यांनाही परमेश्वरा मुक्ती मिळू दे. नारायण नागबली किंवा त्रिपिंडी विधी हा इतका सुंदर आहे. तुम्ही म्हणाल तुम्ही करता का? हो, त्रिपिंडी विधी, त्रिपिंडी श्रापित दोन आणि पिशाचयोग, त्रिपिंडी पिशाचयोग आणि श्रापित दोष हा विधी मी दरवर्षी करते. आणि नारायण नागबली हा विधी पाच वर्षांनी सात वर्षांनी मी कंपल्सरी करते, कारण आम्हाला जास्त पुण्याची गरज आहे. कारण तुम्ही संकटात आमच्याकडे आलेले असता आणि आम्हाला तुमची संकटं सोडवायची असतात, त्याच्यामुळं आधी आम्ही क्लिअर हवे.
म्हणजे थोडक्यात काय, तर डॉक्टरला सर्दी नसावी, पेशंटला असेल तर चालेल, आणि डॉक्टरला असेल तर डॉक्टरनी ती पटकन नीट करावी, कारण पेशंटला त्याला नीट करायचं आहे, त्याला त्याला व्हायरल इन्फेक्शन नाही द्यायचं. तर ह्या गोष्टी आम्ही स्वतः फार क्लिअर करायला पाहिजे. तर मग ह्या विधी कुठे कराव्या? तर यू पी बिहारकडच्या लोकांनी वाराणसीकडे कराव्या आणि महाराष्ट्रातल्या लोकांनी त्र्यंबकेश्वरलाच करावा. लोकं सांगतात आम्ही मातृगयाला केलं, पितृगयाला केलं. घरचा बाप सोडून काकाची सेवा का करायची आहे? त्र्यंबकेश्वरसारखं तीर्थ मुक्तीचं असताना तुम्हाला वाराणसी गयाला जाऊन का करायचं आहे मला सांगा. हां ठीक आहे, काशीला जायलाच पाहिजे, मान्य आहे मला, पण त्र्यंबक तीर्थ आहे ना, तिथं करा की तुम्ही, तिकडं जाण्याची काय गरज आहे? स्वयंभू तीर्थ आहे त्र्यंबकराज. तुका म्हणे मूर्ती घडविली जे म्हणती तया मुखाप्रती किडे पडो. बारा ज्योतिर्लिंगांसाठी पंढरीच्या पांडुरंगासाठी तुकाराम महाराजांचा अभंग आहे की हो. तुका म्हणे मूर्ती घडविली जे म्हणती तया मुखाप्रती किडे पडो. म्हणजे त्र्यंबकराजाला कोणीच बसवलेलं नाही, स्वयंभू आहे. आणि स्वयंभू दैवत म्हणजे आम्ही जन्माला येण्याच्या आधी, आम्ही पृथ्वी पाहण्याच्या आधी जे दैवत ह्या पृथ्वी तलावर आहे ते मुक्ती देण्याचं काम करतात. इतकं सिंपल आहे. म्हणजे माझ्या आधी माझा बाप जर आहे, आधी माझा बाप आहे म्हणूनच मी जन्माला आलो, मग मी जन्माला आलेलो असेल तर माझे बाप माझा जबाबदारी घेईल, किंवा माझी आई माझ्या आधी आहे, तिने मला जन्माला घातलं तर ती जबाबदारी घेणारी, मी तिच्या भरोश्यावर जन्माला आलो. मग ही दैवत आपण येण्याच्या कधी पृथ्वी निर्माण होण्याच्या आधी किंवा पृथ्वी कधी निर्माण झाली हे आपल्याला सांगता येत नाही आहे. मी कुठला इतिहास सांगू शकते, मला जेवढं आठवतं तेवढं सांगू शकते, किंवा माझ्या आजीने पंजाने मला जेवढं सांगितलं तेवढं सांगू शकते, मी त्याच्या पलीकडचं नाही सांगू शकत. त्याच्यामुळे ही दैवत स्वयंभू आहे. म्हणून स्वयंभू दैवत जिथं जिथं आहे तिथं जाऊन विधी करा. तुम्ही कालसर्प उठता आणि गावातल्या मंदिरात करता, कालसर्प उठता आणि तुम्ही गंगेच्या कडेला जाऊन करता, शंभर टक्के फळ नाही, चाळीस किंवा साठच टक्के आहे. त्र्यंबकेश्वरला शंभर टक्के फळ आहे. त्यालाही शास्त्रोक्त विधी असावा, गुरुजी जातीने ब्राह्मण असावा, त्याची मुंज झालेली असावी, पूर्णपणे त्याला त्या त्र्यंबक ताम्रपत्र हा एक अधिकार असतो तो भेटलेला असावा. पूजेच्या आदल्या दिवशी म्हणजे पूजा जर उद्या आठ वाजता सुरू करायची तर आज संध्याकाळी आठ नऊ वाजता ज्योतिषाने ते गणित चेक करून चलित गणितातल्या शांत्या त्याच्यात गेल्याच पाहिजे. म्हणजे ओरिजिनल शांत्यांमध्ये दोन किंवा तीन शांत्या वाढतात तर त्या शांत्यांचा फरक पडतो, अन्यथा पडत नाही. याच्यापेक्षा डीप व्हिडिओ अजून मी काय सांगणार आहे. त्याच्यामुळं तुमचा मेन प्रश्न होता की पितृपक्षामध्ये सगळे भाऊ जर आले नाही तर आम्ही नारायण नागबली विधी करू शकतो का? शंभर टक्के करू शकतात. तुम्ही जाऊन करू शकता, वडील जिवंत असतानाही करू शकता, फक्त डोक्यावरचे केस काढायचे नाही.
भाऊ येत असतील तरी त्यांना ती सेपरेटच करावी लागते. याचं कारण आहे की दुसरी तिसरी पिढी तुमची रन झालेली आहे, तुमची मुलं बाळं मोठे झालेले, एका नारायण नागबलीत सगळ्यांना फळ भेटणार नाही. तुम्ही म्हणाल की आम्ही चार भाऊ एकत्र आहे आणि मग एक थाळी आम्हाला लावा आणि मग आम्ही तुम्हाला शंभर रुपये देऊ, त्याच्यात एकाचंच पोट भरेल, दहा जणांचं नाही. तसंच सेम तुम्ही एकत्र करत असाल तर पुण्य एवढंसंच आहे, ते एवढं एवढं होईल, ते लय झालं तर तुम्हाला दोन महिने पुरेल. त्याच्या पलीकडे तुमचे प्रॉब्लेम आहे तसेच शंभर टक्के तसेची तसेच जिवंत असणारे तुमचे प्रॉब्लेम ते सुटणार नाही. त्याच्यामुळे विधी तुमचाच घ्या. विधीभर नारायण नागबली त्रिपिंडी पिशा श्रापित दोष करत असताना दोन्ही बाजूच्या कुळांचे नावं घेतले जातात. दोन्ही बाजू म्हणजे कसं, म जो पुरुष बसलाय त्याच्या आईच्या आणि बापाच्या, आणि जी स्त्री बसली आहे तिच्या आईच्या आणि बापाच्या, दोन्ही पितरांचे. मग तुम्ही सगळे एकत्र करून असं कसं एकच विधी करणार आहे, तर सगळ्या स्त्रियांच्या घरचं गेलं का हे पातक नाही गेलेलं. त्याच्यामुळे स्वतंत्र करा. वडील बसण्याच्या स्थितीत असेल तर जरूर करा. बऱ्याच वेळेस वडिलांना शारीरिक आजार असतात, कंबर दुखतो, पाय दुखतो, गुडघे दुखता, म्हणून ते बसू शकत नाही. त्यांनी सरळ मुलांना परमिशन देऊन टाकावी. बऱ्याच वेळेस वडील ड्रिंक घेणारे असतात म्हणून बसत नाही, ते नियम पाळत नाही, म्हणून त्यांनी मुलांना परमिशन देऊन टाकावी. दुखण्यात असलेला बाप कधी पोरांना परमिशन देतो, पण ड्रिंकमधला असणारा तो बाणावरच नाही तर तो तुम्हाला काय परमिशन देणार आहे. त्याच्यामुळं आशाला विचारायचं टेन्शन कशाला घेता तुम्ही, तुम्ही स्वतः जा, आईला विचारा, आईची परमिशन घ्या, जाऊन बसा. वाटलं तर आईला पण घेऊन घ्या. नारायण नागबलीला सगळेच घरातले नेण्याची गरज नाही, दोनच माणसं जा, कारण पुण्य सगळ्या पितरांचं सोडलं जातं, त्यांना ऑटोमॅटिक भेटतं. उलट तुम्ही तिथं त्रिपिंडीला भेटले तर तुमच्या वाट्याचे कामं हे सगळेजण घरी करतायत, त्याच्यामुळे यांना खूप जास्त पुण्य भेटतं. नुसती त्रिपिंडी केली म्हणून बोंबा मारीत, नारायण नागबली केली म्हणून बोंबा मारीत फिरू नका. घरी आल्यावर दानधर्म चाळीस दिवसाचे नियम धरा, सुतकाचं कुठे खाऊ नका, हे लक्षात घ्या. पुढचं पण पर अन्न भक्षण करू नका, केलंच असेल फार मजबुरीने तर तिथं काहीतरी केळी वगैरे त्यांच्या पोरांना बिस्किटचे पुडे घेऊन जा, पण तसं करूच नका, हे लक्षात घ्या. नारायण नागबलीला गेल्यावर एक नालायकपणा करतात लोक. पूजेला जातात, आपली पूजा करून आला का नामस्मरण आपल्या रूममध्ये बसून करायचं असतं, कारण तुम्हाला तीन दिवस सुतक असतं. त्या तीन दिवस सुतकामध्ये म्हणजे पहिल्या दिवशी मृत्यूचा विधी, दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी दाव्याचा विधी, नंतर तेराव्याचा आणि वर्षश्राद्धाचा विधी असा केला जातो. पण मग तुम्ही काय करता, तुम्ही सुतकात आहे, आपल्या घरातलं कोणी मेल्यावर आपण कोणाशी बोलतो का फार आनंदाने, काही विचारतो का? नाही विचारत ना. मग आता हे काय करता, नामस्मरण सोडून देता, याला विचारता तुझे पैसे किती घेतले, त्याला विचारता तुझे पैसे किती घेतले. आता यांना नारायण नागबली फक्त एवढं डोक्यात असतं, पण काहींनी त्याच्यात कालसर्प करून घ्यायचा असतो, काहींना त्रिपिंडी पिशा श्रापित करून घ्यायचा असतो, वेगळं वेगळं पॅकेज ठरलेलं असतं.
मग हे नालायकपणा काय करतात, तिथं ती निंदा करता, आमच्याकडून एवढे घेतले, तुमच्याकडून तेवढेच घेतले, तुमच्याकडून तेवढेच घेतले, आणि त्या गुरुजीच्या डोक्याला ताप देतात. मग त्या गुरुजीच्या डोक्याला ताप दिल्यावर तो गुरुजी इतका वैतागतो, त्याचं पूजेत डोकं नसतं, तो यांच्याशी नीट वागत नाही, पूर्ण मंत्र पण बोलत नाही. मग तुमची पूजा तिथेही नीट होत नाही. नालायकपणा, नीचपणा, बिंडोकपणा सोडा. माणसं म्हणून थोडेसे भानावर या. पूजेला जर गेलेलं आहे तर दानात एकदा फिक्स रक्कम ठरली आहे, दक्षिणा ठरलेली आहे ना, तर ती फिक्स करा तिथंच आणि ती द्या. स्वतःचाच विधी खराब करू नका. परत सांगितलं, मी ब्राह्मण नाही आहे, पैसे मला येत नाही आहे, पण पूजेला जाऊन असं करू नका, त्या लोकांनाही त्रास देऊ नका. आणि मग म्हणायचं की नाही हे लोकं लुटता, काहीच लुटत नाही. पित्रांचा विधी करताना, नारायण नागबलीचा विधी करताना ते तुमच्या बापाचं नाव घेतात त्यांच्या नाही, तुमच्या पित्रांचं नाव घेतात त्यांच्या नाही. तुमचं बांधकाम करताना तुम्ही जसा एखादा ठेकेदार किंवा एखादा इंजिनियर किंवा एखादा आर्किटेक्ट किंवा एखादा बिल्डर लावतात ना, तसंच हे काम करताना त्यांना तो अधिकार आहे, ते ते कामं करतायत, त्याच्यामुळं ते लुटतायत आणि हे करतायत. हां, आणि दोन पैसे जर कधी त्यांना जास्तही मिळत असेल तर ते मुहूर्ताचेच भेटतात ना. मा माझ्याकडे जर मी शेतकरी जर असेल तर माझ्या मेथीच्या भाजीला जेव्हा भाव मला किती आनंद होतो. मग इतर वेळेस मी पन्नासला विकली आहे, आज ती दहाला विकल्या जात असेल. तसंच वेळेनुसारचं गणित असतं हो, एवढं नाही आहे. दान गेलं गेलं ना. अठरा विश्व दारिद्र्य आपल्या इकडं रोज मारामाऱ्या आणि हाणामाऱ्या चालले, नवऱ्याचं बायकोशी जमना, बायकोचं पोरांशी जमना, पोरांचं सुनाशी जमेना, सुनाचं नातवांशी जमना, हे सगळं असं चाललेलं असताना अजून जाऊन तिथं उरकायचं काय पडतंय तुम्हाला? सोडा की हा नाद, नका एवढं उरकू. पूजेला गेले तर फक्त पूजाच करा. आणि दुसरी गोष्ट, छानपैकी तर्पण करा, शांत डोकं ठेवा, नामस्मरण करा, कृष्णाय वासुदेवाय तिथं जप चालू द्या, हरये परमात्माने हा जप छान चालू ठेवायचा. तुम्हाला ज्याही देवाचा आवडेल त्या देवाचा जप चालू ठेवा उत्तमपणे, सुंदर. याची त्याची निंदा करू नका, उद्योग करू नका, तिथं जाऊन रिकामे सोयरे संबंध बनवू नका. तुम्ही सुतकात आहात हे लक्षात ठेवा. सुतकात असताना त्र्यंबक क्षेत्रामध्ये फिरू नका. लोक तिथं दर्शनाला आलेले, तुमचा स्पर्श जरी झाला तरी त्यांचं दर्शन पावत नाही, लक्षात घ्या. कळत न कळत हे पाप करू नका. हे सगळे नियम आहेत. तिथं पण गुरुजींच्या घरचंच जेवण करा, बाहेर जाऊन स्टॉलवर वगैरे कुठंच काही खाऊ नका, हे लक्षात घ्या. हां, तुम्हाला जर लई भूक लागत असेल, शेतकरी माणूस आहे, तुम्हाला पोट खूप भूक लागत असेल तर घरून चिवडा वगैरे काहीतरी पोळ्या बिळ्या जरासं कोरके बिरके काहीतरी सुकामेवा बांधून न्या, म्हणजे मग लई भूक लागलं तर ते मधी खा. गुरुजी लोक पोटभर जेवण देतात. ही संकल्पना खोटी की ब्राह्मण हा भात घेतात हात धुता म्हणतो, असं नाही आहे. पोटभर जेवायला देतात हे मला माहिती आहे. सगळे ब्राह्मण लोक माझे बंधू आहे आणि मला माहिती आहे, मी ती पद्धत बघितलेली. माझे माणसं खूप सारे नारायण नागबलीला त्रिपिंडीला जाता, पोटभर जेवण वाढता, मनापासून पूजा करता, ते सगळं छान सांगतात, ते तेव्हाच वैतागतात. तुमचं ठरलेलं की एवढे पैसे घ्यायचे, नंतर तुम्ही चौकशी करत फिरता. तुम्ही इतकी तुमची दलिंद्री, तुम्ही पूजेला आले आणि तिथे जाऊन तुम्ही जर निंदाच करत असाल, उद्योगच करत असाल तर देव कसा पावेल?
पितृपक्षाचा हा व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, पण सगळ्यांच्या माहितीसाठी आहे. रामकृष्ण हरी महाराष्ट्र. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यांना धन्यवाद. तुम्ही मला ॲप्रिशिएट करताय, व्ह्यूज वाढताय, सबस्क्राईब्स वाढतायत माझे. मी व्हॉट्सअपला व्हिडिओ कधीही टाकणार नाही. मी प्रोमो टाकला का तुम्ही व्हिडिओ लिंकला जाऊन बघत नाही. कृपया लिंकला व्हिडिओ जाऊन बघा, लिंक सगळ्यांना टाकत चला. ओके, मी तारा जाधव तुमचा निरोप घेते. रामकृष्ण हरी.